महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे काल कोकणच्या दौऱ्यावर आले होते. उद्धवजी कोकणात आले आणि कोयनेच्या चौथ्या टप्प्याची त्यांनी पाहणी केली. आपल्यासोबत आज मनसेचे नेते, खेडचे नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर आहेत. त्यांच्याशी आपण या विषयावर बातचीत करणार आहोत. वैभवजी, मला सांगा, मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे हे कोरोनाच्या नंतर पहिल्यांदाच, किंबहुना मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच कोकणात आले होते. तुमच्या दृष्टीनं तुम्ही त्यांच्या दौऱ्याचं मूल्यमापन कसं करता? त्या दौऱ्याचं नेमकं फलित काय आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, नक्की मुख्यमंत्री हे शासकीय दौऱ्यावरती आले होते का खाजगी दौऱ्यावरती आले होते असा मला प्रश्न आहे. मुख्यमंत्र्यांनी प्राधान्य कोणाला द्यायला पाहिजे हे खरं ठरवायला पाहिजे. कोयनेचा चौथा टप्पा हा काय कोकणासाठी प्राधान्याचा विषय नव्हे. खरं तर मुख्यमंत्र्यांनी ज्या वेळेला या ठिकाणी निसर्ग चक्रीवादळ झालं त्यावेळेला लोकांचे अश्रू पुसायला यायला पाहिजे होतं. कोरोनाचा कहर या कोकणामध्ये असताना त्यांनी खरं तर या कोकणामध्ये येऊन आढावा बैठक घ्यायला पाहिजे होत्या. कोकणामध्ये जो चौपदरीकरणाचा जो काय हायवेचा रस्ता चालू आहे त्याच्यामध्ये निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे, त्याच्यावरती त्यांनी आवाज उठवायला पाहिजे होता. कोकणामध्ये बेरोजगारी आहे या संदर्भात त्यांनी खरं तर कोकणाचा आढावा घ्यायला पाहिजे होता. कोकणामध्ये वादळी पाऊस झालं, भातशेतीचं नुकसान झालं, या संदर्भात त्यांनी खरं तर या ठिकाणी बोलायला पाहिजे होतं. परंतु असं न करता कोयनेच्या चौथ्या टप्प्यावरती येऊन नुसती पाहणी करून त्या ठिकाणी गेले, त्याचा फायदा कुठलाही कोकणवासियांना नाही. तिथे का कुठला शुभारंभ होता किंवा काय उद्घाटन होता असं कुठलंही नव्हतं. फक्त अचानकपणे त्यांनी शासकीय दौरा लावला आणि त्या ठिकाणी ते निघून गेले. मला वाटतं कोकणी जनतेचा अपमान आहे. ज्या कोकणाने शिवसेनेला भरभरून मतदान केलं त्या कोकणासाठी यांनी पंचवीस वर्षामध्ये कोकणासाठी काही केलेलं नाही. आजही कोकणातला तरुण उद्योगधंद्यासाठी मुंबईला जातो, इथं कुठल्याही रोजगारासाठी संधी नाही. या ठिकाणी शेतकरी देखील आमचा एकच पीक काढतो. शेतकऱ्यांच्या मालाला, भाताला, आंब्याला, काजूला कुठलाही हमीभाव नाही. आज आमचा कोकणी शेतकरी अडचणीत आहे. या ठिकाणी वादळ झालं, त्या वादळासाठी हजारो कोटीचं पॅकेज यापूर्वी पश्चिम महाराष्ट्राने विदर्भाला दिलं गेलं, परंतु कोकणामध्ये निसर्गवादाने हाहाकार माजवला, फक्त शंभर कोटी रुपये दिले. आज तिथले जे नागरिक आहेत त्यांना आजही ती मदत पोचली नाही. आजही शेतकऱ्यांचे अश्रू पुसायला ते आले नाहीत. अशा पद्धतीची अवस्था या ठिकाणी या सगळ्या शिवसेनेने करून ठेवलेली आहे.
खरं तर या संदर्भात आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आवाज उठवणार आहोत आणि <clears throat> त्यांना आम्ही प्रश्न या ठिकाणी विचारणार आहोत. परंतु हा दौरा कुठलाही कोकणाच्या हितासाठी नव्हता, हा त्यांचा खाजगी दौरा होता. त्यामुळे कोकणातल्या जनतेने आता विचार करावा की या शिवसेनेला आता भरभरून जे मतदान करत होते त्यांनी हा विचार करून यांच्यापासून बाजूला व्हावं आणि नव्या दमाच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या खंद्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभं राहावं असं मला या ठिकाणी वाटतं.
वैभवजी, महाराष्ट्र सरकारने Ratnagiri जिल्हा ग्रीन झोन म्हणून जाहीर केला आहे. हे तुमच्या दृष्टीने हे कितपत योग्य आहे? त्याचे परिणाम नेमके काय असतील?
हे निश्चित याच्यावरती खरं तर इथल्या जनतेचा मत विचारात घेऊन याच्यावरती नोटिफिकेशन काढायला पाहिजे होतं, परंतु इथले सगळेच शिवसेनेचे जे आमदार आहेत हे व्हिजनलेस आमदार आहेत, त्यांना कुठलंही ह्या कोकणासंदर्भातलं व्हिजन नाही. आज रायगड आणि सिंधुदुर्ग वगळता फक्त Ratnagiri जिल्हा ग्रीन झोन म्हणून घोषित केलेला आहे. नव्यानं जर काय घर बांधायचं असेल ते फक्त नगरपालिका क्षेत्रामध्ये बांधू शकता. ग्रामीण भागातला शेतकरी हे नव्यानं घर बांधू शकत नाही अशी असं नोटिफिकेशन उद्धवजींच्या सरकारने या ठिकाणी काढलेलं आहे. मला वाटतं हा कोकणावरती अन्याय आहे. ह्या ग्रीन झोन झाल्यामुळे इथली काही कारखानदारीवरती बंधनं नाहीत. आज प्रदूषण मोठ्या प्रमाणावरती होते. फक्त सामान्य जनतेला त्रास होईल अशा पद्धतीचं नोटिफिकेशन ग्रीन झोन म्हणून हा जिल्हा त्यांनी या ठिकाणी केलेला आहे आणि याच्या विरोधामध्ये कुठल्याही इथल्या आमदारांनी या ठिकाणी आवाज उठवला नाही. हे कोकणाचं दुर्दैव आहे आणि याचे दूरगामी परिणाम या कोकणाच्या डेव्हलपमेंट करता होतील, विकासाकरता होतील असं मला वाटतं.
धन्यवाद वैभवजी. आपण वैभवजींकडून ऐकलं की मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच उद्धवजी ठाकरे कोकणच्या दौऱ्यावर आले, मात्र त्याचा कसलाही उपयोग हा कोकणाला झालेला नाही. मुख्यमंत्र्यांनी कोरोना असेल किंवा निसर्गाचं वादळ असेल, कुठल्याही प्रकारचा आढावा घेतला नाही किंवा कोकणातल्या कुठल्याही विषयाला त्यांनी स्पर्श केला नाही. त्यामुळे कोकणी जनतेने आता ठरवावं, शिवसेनेला भरभरून मतदान करावं की करू नये. कॅमेरामन समिधासह योगेश बांडागळे, दिव्य रत्नागिरी, चिपळूण.
ताज्या बातम्यांसाठी दिव्य रत्नागिरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.